MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
सातारा जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा शनिवारी सकाळी 9 ते दुपारी 1 वाजून 20 मिनिटांपर्यंत भरवल्या जातात. विद्यार्थी आणि पालक यांच्या मागणीनुसार या वेळेत बदल करणं आवश्यक आहे. वास्तविक पाहता आठवड्यातून एकदा सकाळच्या वेळी प्रसन्न वातावरणात योगासने, कवायती प्रकार केले जातात. अनेक शाळांमध्ये शनिवारी दप्तराविना शाळा हा उपक्रम राबवण्यात येतो. हे सर्व उपक्रम विद्यार्थी व्यक्तिमत्व विकासासाठी गरजेचे आहेत. तसेच शनिवारी 1 वाजून 20 मिनिटांनी शाळा सुटल्यामुळे विद्यार्थी सुरक्षिततेचा विषयही निर्माण होत आहे. कारण अनेक पालक शेती किंवा इतर व्यवसायासाठी घराबाहेर पडतात, त्यांना ऐन दुपारी न्यायला कोणीही जाऊ शकत नाही. त्यामुळे शनिवारच्या शाळेची वेळ ही सकाळी 7:30 ते सकाळी 11:30 असावी, अशी मागणी सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्याकडे खासदार आणि सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष नितीन काका पाटील यांनी केली आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.